नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. <clears throat> आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण शेवटी कापसाचे भाव पण बघणार आहोत. चला तर मग बघूया कापूस बाजाराची दिशा काय राहील. देशातील कापूस उत्पादनाचे अंदाज फुगवून सांगण्यात आल्याची चर्चा बाजारात आहे. प्रत्यक्ष शेतातील परिस्थिती या चर्चेला दुरावाच देतो. पातळीवर जागतिक पातळीवर यंदा कापूस उत्पादन एक टक्क्याच्या दरम्यान वाढण्याचा अंदाज असला तरी वापर किंचित घटण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी भावामुळे यंदा विक्रमी आयात होणार होणार आहे. असे असले तरी देशात कापूस दर स्थिर आहेत. पुढील काळात C C C C C आयची खरेदी आणि शुल्कमुक्त आयातीची मुदत संपल्यानंतर कापूस बाजाराला आधार मिळेल. तसेच अमेरिकेसोबत व्यापार करून करार झाल्यास समीकरण बदलू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. Cotton Association of India C C C I C I A आणि अमेरिकेच्या कृषी विभाग यांनी भारतातील कापूस उत्पादनाचे अंदाज नुकतेच जाहीर केले आहे. सी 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 आयने तीन लाख तीनशे पाच लाख गाठी उत्पन्नाचा अंदाज दिला. गेल्या यावर्षीपेक्षा दोन पॉईंट चार टक्क्यांनी उत्पादन कमी राहील, असे सी ए आयचे म्हणणे आहे. तर युडेस्क गेल्या वर्षी एवढेच म्हणजेच तीनशे सात लाख गाठी उत्पादन होईल असा अंदाज दिला पण आहे. दोन्ही संस्थांच्या अंदाजावरून बाजारात चर्चा सुरू आहे. देशातील कापूस लागवड यंदा गेल्या वर्षापेक्षा तीन चार टक्क्यांनी कमी झालेली आहे. त्यातच पावसाने सर्वच कापूस उत्पादक राज्यांमध्ये पिकांचे नुकसान केले आहे. गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांमध्ये पावसाने पिकाचे नुकसान केले आहे. कापूस उत्पादनात याचा रा राज्यांचा व मोठा असतो वाटा मोठा असतो. सं सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातही नुकसान झाले. त्यामुळे उत्पादनातील घट जास्त असल्याने दिसते आहे. वास्तविक दे देशातील उत्पादन दोन लाख दोनशे ऐंशी लाख गाठींच्या दरम्यान असल्याचे उत्प उत्तर उद्योगातील काही जाणकारांचे मत आहे. विशेष म्हणजे देशातील कापसाचा शिल्लक साठा जास्त असल्याचे सी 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 आयचे म्हणणे आहे. यावरूनही मतभेद दिसत आहेत. देशातील उत्पादनापेक्षा यंदा वापर जास्त असण्याची शक राहण्याची शक्यता आहे. देशातील कापसाचा वापर तीनशे लाख गाठीवर राहण्याची शक्यता आहे. उत्पन्नापेक्षा वापर जास्त दाखवल्यास कापूस बाजारातील समीकरणे आताच बदलतील. त्यामुळे उत्पादनाचे अंदाज विचारपूर्वक दिले जात आहेत, असेही बाजारातील अभ्यासकांनी सांगितले आहे. तर आता मग आजचे भाव बघूया.
बाजार समिती अमरावती आवक आली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचवीस रुपये. बाजार समिती नंदुरबार आवक आली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती सावनेर आवक आली दोन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आली एक हजार पाचशे चौतीस रु क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे त्रेचाळीस रुपये. बाजार समिती वडवणी आवक आली पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे एकवीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे दहा चाळीस रुपये. बाजार समिती जालना जात आहे लोकल हायब्रिड आवक आले आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे तेरा रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड आवक आले दोनशे एकोण एकोणावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आली एक हजार एकशे तेवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आली सातशे सोळा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आली तेराशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आली एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती कोपरना जात आहे लोकल आवक आली नऊशे बारा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.